गाईज मथुर गटपात झालेलं आहे. गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आम्ही परत चाललो कर्जतला. तर सात तीन फेऱ्यांचा मैदान आहे, नऊ फाटे आहेत. तर बघू शकता फुल चेंद्राचेंद्र झालेलं आहे. सेवन सीटर गाडी आणि त्याच्यामध्ये अकरा सीट भरलेले आहेत.
बॉडी बिल्डर उतरले आता.
तर गाईज आता फाटीन जाऊ तेव्हाच भेटू आपण तुम्हाला थेट. टेम्पो चमका चिमकीन जात आता आम्ही स्पेशल टेम्पो मध्ये आलो, एकदम ओपन सनरूफ बघू शकता. नाही तर बैला पण आहेत. तर आमचा गट एकदम लास्ट दोन नंबरला आहे, म्हणून आम्ही थोडंसं लेट निघलो. चला लाईक करा, फॉलो करा. तर चष्मा विस्मा आणलेला आहे. आता मला जाम अजून दीड तास झाला झाला. बघू शकता एक खदान बाबा पिसा डॅमला अख्खा खणलेला आहे आणि पाय फोडून आलेला आहे. आला मित्रांनो, तर फाटक आलो आम्ही. ना अशा उन्हामध्ये करकरत ऊन मुकाका बाहेर उतरले, तर उचलाचा प्रयत्न चालू आहे. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, आता टिटवाला गणपती मंदिराजवळ आलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपली एकशे पण मागं आली, आम्ही बाहेर निघल्या भेटतात. नो, आमची गाडी कुठं तरी मागच राहिली, आम्ही दुसरी गाडी चाललेली तिकडं. त्याच गाडीमध्ये बसून त्याच अड्ड्यामध्ये चाललेलो आहे. काहीच ह्यो वडापाव आहे का पाव वडा काही समजायला मार्ग नाही. वडा झाले मोठा ना पाव झाले भारी, काय बोलायचा. आणि ठेचा पण दिले, वडापाव खायला एक नंबर मजा यायला आता. चला एक नखरे. मग वापरून बघा, हे झाडा घटच पडला.
आला भुंगा आला. भुंगा बाबा लय स्पीड आहे, जाम स्पीड आहे.
भुंगाना मेहरबान गटपात झालेला आहे. गाडी एवढी सुसाट पळाली, काय सांगू, तीन लाख चकड्यान झाले.
शॉर्ट गन.
बघू शकता गर्दी पण जमत चालली तिथं. गाईज मथुर गटपात झालेलं आहे.
तर मित्रांनो भुंगा आणि मेहरबानची गाडी फॉल झाली असं बोलताना आता काय आहे ते निकाल ड्रोनच्या याच्यावर समजेल नाही तर याच्यानं खुला पण समजेल. आणि मथुरची गाडी सुटून आलेली. तर चला बाईला इथं कधी उतरून नेऊ आपण खालती. लगेच आता जाणार आहे. छप्पन ते अठ्ठ्याहत्तर काहीतरी असं चालू आहे. बघू आता काय आहे.
गाडी नाही आली.
चालू आली
काय
चालूच केली ना.
हा हा ना, ते एखादा पाय बघ, पाय लक्ष देत नाही. घे पाय. काय ह्यो निघला अजून पाय की नाही घातला. पुढं नाही टच चालेल, पुढं नाही. निघली नऊ नंबर निघली. ते बघ, ते बघ. तुझ्या ते साईडला बैल लावणार असेल ते एक दोन जण साईडला असेल बघ नाही.
पाण्याची एंट्री होऊ शकते. गट होतील तर बडा आहे तोपर्यंत. तर मित्रांनो पाणी आलेलं आहे, बघू शकता काले ढग. तो बैल पण पिसरलेला आहे, बघू शकता. गारगार गारगार आवाज येतो ना. आणि गट पण झालेला आहे. तर बघू कसा काय सेमी नाही होणार, मुश्किल आहे. हे सगळा आनंद घेता पाण्याचा. तर गाईज भन्नाट असं पाणी बिलागलेलं आहे. माती बघू शकता पूर्ण चिकाट झालेली आहे. आणि आजचा मैदान कॅन्सल होऊ शकतो. चला गाईज बघ कसं निघले. ए जास्त पाऊस असेल पाहिजे. तर बघू शकता काय दिसत आणि अख्खा या झाले, लपड झाले, अख्खा वाला आले, बघू शकता. आणि इथं पंच्याहत्तर मध्ये गटपास झाले. आता गटपास झाल्यानंतर नाही तर निर्णय होईल, पाणी काही शंभर काही नाही. मित्र अख्खं आनंद घेतात पावसाचा, बघू शकता.